हळदीचं पीक आमच्याकडे जरासं मोठ्या प्रमाणामध्ये घेतलं जातं. निगा पण चांगली करण्यात जर केली तर हळदीचं उत्पादन सर्वात जास्त निघतं. पहा, हे फुटव्यांची संख्या कशी फार छान निघलेली आहे. तेव्हा आपल्याकडे पिकाची काळजी घ्या.
राम राम शेतकरी बंधूंनो, मी कराळे DR आणि आपलं karhale999 चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी बंधूंनो, मागेही सांगितलं होतं की 9 तारखेपासून तर 18 तारखेपर्यंत आपल्या राज्यामध्ये या पावसाला भाग बदलत काही ठिकाणी या पावसाला सुरुवात होणार आहे. त्या अनुषंगाने आज सायंकाळी 6च्या नंतर आपल्याकडे परभणी जिल्ह्यामध्ये हलकासा मध्यम स्वरूपाचा पाऊस, तसंच पश्चिम महाराष्ट्रामध्ये सुद्धा पाऊस होणार आहे. खानदेश असेल, विदर्भ असेल, या भागामध्ये पाऊस होणार आहे. परंतु या पावसाची जी तीव्रता आहे ही तीव्रता काही भागामध्ये फारच जोरदार राहणार आहे, तर काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस होईल. खरंच हा पाऊस अजून परत नुकसान करणार आहे का आणि ती नुकसान कुठे होऊ शकते त्या संदर्भामध्ये मी तुम्हाला फार कमी वेळामध्ये सांगणार आहे. तेव्हा शेतकरी बंधूंनो, उद्याच्या येणाऱ्या 13 तारखेला या पावसाला फार जोरदार सुरुवात होईल. आज सायंकाळी काही ठिकाणी तर उद्या काही भागामध्ये हा पाऊस होईल. 13 तारखेला मात्र परभणी जिल्ह्यामध्ये सर्वदूर मुसळधार पाऊस होणार आहे. नांदेड जिल्ह्यामध्ये सुद्धा हा पाऊस जोरदार राहणार आहे. लातूर जिल्ह्यामध्ये सुद्धा हा पाऊस फार जोरदार राहणार आहे. तसंच अहिल्यानगर असेल, बीड असेल, या भागामध्ये हा पाऊस मुसळधार रात्री संध्याकाळी 7च्या नंतर पडणार आहे. छत्रपती संभाजीनगर असेल, जालना जिल्हा असेल, जालन्यामध्ये परतूर असेल, अंबड असेल, गेवराई असेल, वडवणी असेल, त्यानंतर गेवराई आहे, परळी आहे, श्रीरामपूर आहे, अहिल्यानगर आहे, अशा या भागामध्ये 14 तारखेला हा फार जोरदार पाऊस पडणार आहे. संध्याकाळी 6च्या नंतर या पावसाला सुरुवात होईल. तसंच 13 आणि 14 तारखेला दिवसभर कुठे रिमझिम तर कुठं मध्यम स्वरूपाचा हा पाऊस राहील. 14 तारखेला हा पाऊस पश्चिम महाराष्ट्रामध्ये सर्वदूर आणि सर्वात जोरदार पडणार आहे. त्याच्यामध्ये सांगली, सातारा, कराड, त्याच्यानंतर मुंबई, कल्याण, डोंबिवली, वाडा आणि विशेष म्हणजे नाशिक, मालेगाव हा जो परिसर आहे या मालेगाव परिसरामध्ये कमी पावसाचं प्रमाण आहे आणि त्यातल्या त्यात शेवगाव या ठिकाणी सुद्धा अहिल्यानगरपासून काही अंतरावर असलेलं पैठण असेल, अहिल्यानगर असेल किंवा शेवगाव असेल, या भागामध्ये 14 तारखेला मुसळधार पाऊस पडणार आहे. जालना जिल्ह्यामध्ये सुद्धा 14 तारखेला हा पाऊस मुसळधार पडणार आहे. त्यातल्या त्यात कन्नड असेल, सिल्लोड असेल, भोकरदन असेल, या भागामध्ये सर्वसाधारण हा पाऊस 14 तारखेला राहील.
14 तारखेला खानदेशमध्ये चाळीसगाव, धुळे, जळगाव, रावेर, अमळनेर या भागामध्ये हा पाऊस मुसळधार तर काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा 14 तारखेला हा पाऊस होणार आहे. विदर्भाचा जो काही भाग आहे, वाशिम, लोणार, मेहकर, रिसोड, सेनगाव, त्याच्या कारंजा, पातूर, अकोला, अकोट आणि यवतमाळ, नागपूर, अमरावती, वर्धा जो काही परिसर आहे या परिसरामध्ये 14 आणि 15 तारखेला हा मुसळधार पाऊस पडणार आहे. तेव्हा शेतकरी बंधूंनो, हा पाऊस वादळी वाऱ्यासोबत 14 तारखेला आणि 13 तारखेला हा होणार आहे. त्यामुळे दक्षता म्हणून आपण आपल्या जे काही पिकाची फवारणी असेल ती फवारणी 13 तारखेपूर्वी पूर्ण करावी व येणाऱ्या उद्याच्या 18 तारखेपर्यंत हा भाग बदलत आपल्या राज्यामध्ये सर्वदूर पाऊस होणार आहे. या पावसाची तीव्रता सर्वात जास्त 13 आणि 14 तारखेला राहणार आहे. 14 तारखेला परभणी जिल्ह्यामध्ये जिंतूर असेल, सेलू असेल, मानवत असेल, पूर्णा असेल, या भागामध्ये गंगाखेड वगैरे जो काही परिसर आहे या परिसरामध्ये हा चांगला पडणार आहे. संगमनेर या भागामध्ये सुद्धा हा पाऊस होणार आहे. कारण बऱ्याचशा शेतकऱ्यांची मला जिथून जिथून चौकशी होती त्यांना या संदेशाद्वारे सांगण्याचा मी प्रयत्न करत असतो. तसंच जो काही 17 आणि 18 तारीख जी आहे ही 17 आणि 18 तारीख सुद्धा फार काही ठिकाणी सर्वदूर मध्यम स्वरूपाचा रिमझिम या पद्धतीचा हा पाऊस 17 आणि 18 तारखेला होणार आहे. तेव्हा हा परतीचाच पाऊस आहे, परंतु काही ठिकाणी जोरदार तर काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा हा पाऊस आपल्याकडे येणाऱ्या उद्याच्या 18 तारखेपर्यंत जोरदार तर आहे, तर तिथून नंतर 21, 22, 23 तारखेला थोडाशी उघाड मिळणार आहे व परत या पावसाला सुरुवात होणार आहे. तेव्हा शेतकरी बंधूंनो, येणाऱ्या या दोन्ही आठवड्यामध्ये आपल्याकडे जोरदार पाऊस होणार आहे. तेव्हा शेतकरी बंधूंनो, मी हा संदेश इथे थांबून पुढील संदेश तुमच्यापर्यंत लवकरात लवकर देण्याचा प्रयत्न करेल. तोपर्यंत मी आपली रजा घेतो. धन्यवाद.